जिंदाबाद जिंदाबाद. आदिवासी कष्टकरी ढोर नाय, माणूस आहे, माणूस आहे, माणूस आहे. माणुसकीची भीक नको. लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. पलाट आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. पलाट आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी आज प्रभाग क्रमांक सहा काशीमिरा या ठिकाणी उभा आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रातील प्रभाग क्रमांक सहा या ठिकाणी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी आदिवासी बांधव संपूर्ण या ठिकाणी एकवटला आहे आणि आपण पाहता पाहतात पाठीमागे एवढी मोठी गर्दी झालेली आहे. ह्या सर्व मागण्या यांच्या अशा प्रकारे आहेत की ज्या जमिनी यांच्या मालकीच्या आहेत, हक्काच्या आहेत, त्या जमिनी यांना भेटल्या पाहिजे असं यांचं मत आहे. वन विभागाच्या मध्ये या ठिकाणी शेत जमीन करून आपले उदरनिर्वाह या ठिकाणी चालवण्याचं जे काम आहे आदिवासी समाज करत आहे. गेल्या वीस वर्षापासून वन विभागाच्या आत या ठिकाणी हे व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालत आहेत, शेत जमिनी कसत आहेत आणि त्यांचं मत आता असं आहे की या ठिकाणी आम्हाला पेपर देण्यात यावेत असं यांचं मत आहे. परंतु एक प्रश्न असा निर्माण होत आहे की वन विभागामध्ये ज्या जमिनी आहेत, जशा आदिवासी समाजाच्या ज्या जमिनी आहेत, मोठमोठ्या आमदार, खासदार अशा नगरसेवक या लोकांनी बळकवलेल्या आहेत, त्याच जमिनी त्यांना पुन्हा रिटर्न भेटलेल्या नाहीत. परंतु आज वन विभागातील ज्या शेत जमिनी आहेत त्या आमच्या नावावरती व्हाव्या असं यांचं मत आहे. परंतु या सर्व जमिनीच्या माध्यमातून जर त्यांना जर दाखला देण्यात आला तर भविष्यामध्ये त्याही जमिनीचं खेळखंडोबा होण्याची दाट शक्यता आहे. परंतु या ठिकाणी असं नमूद करण्यात येत आहे की जर शेत जमीन आदिवासी जगला पाहिजे, त्याचा उदरनिर्वाह चालला पाहिजे, म्हणून या ठिकाणी जर ह्या जमिनी यांच्या नावावर करण्यात येत असतील तर त्याला अटी शर्ती टाकून द्याव्यात, ज्या ठिकाणी फक्त शेत जमीनच व्हावी असं या ठिकाणी सांगित सांगण्यात आलेलं आहे. समाजसेवक या ठिकाणी बोलत आहेत. चला तर मग जाणून घेऊया या सर्व विषयावरील पुढील सविस्तर बातमी. नमस्कार, जय महाराष्ट्र. काय सांगा सर, आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहा या ठिकाणी तुम्ही सर्व आदिवासी समाज या ठिकाणी घेऊन आला, नेमकं कारण काय, काय आंदोलनाचा सविस्तर विषय आहे, काय सांगा?
मान्य विवेक भाऊंच्या मार्गदर्शनाखाली वन हक्क दावे जेवढे महाराष्ट्रात प्रलंबित आहेत त्यासाठी श्रमजीवी संघटना लढाई देत आहे. मागील आपण बघितलं असणार वसई महा ते तहसील कार्यालयावर जे आंदोलन झाला त्यामुळे मग चार दिवस ते आंदोलन होता. सर्व लोक तिथे आज चार पाच हजार लोक बसून मग लास्टला कलेक्टरला स्वतःला येऊन ते दावे सर्वांना हे करून त्याचे उतारे मंजूर करून उतारे देण्यात आले. म्हणून आमचं नियोजन असं आहे की ठाणे जिल्ह्यात पण जेवढे प्रलंबित आहेत ते मीरा भाईंदरमध्ये चारशे बा एक्कावन्न दावे प्रलंबित आहेत. त्याच्यामध्ये आम्ही वारंवार पाठपुरावा करतो, पण वारंवार ते त्रुटी काढतात, पण त्रुटी निघतात, परत येतात, परत फायली जातात. मग आम्ही असं नियोजन केलं की आम्ही पण बसून राहतो, जे होईल ते पूर्ण फायली जेव्हापर्यंत कंप्लीट होणार नाही तेव्हा अख्खा दिवस आमची लोक बसून राहतील, परत रात्री जातील, परत सकाळी येतील आणि जेव्हापर्यंत सर्व फायली पास होणार नाही, इथून जाणार नाही, तेव्हापर्यंत आमचं हे आंदोलन नाहीये. आम्हाला जे राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे त्या अधिकार मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि अधिकार मागणं हा गुन्हा नाही, त्याला आंदोलन पण बोलू शकत नाहीये. आणि आम्हाला कोणाची गरज नाही, पत्र द्यायची गरज नाही, काही गरज नाहीये. आम्ही हक्क मागतोय, हक्क मागण्यासाठी अधिकार नाही. आज आपल्या देशात हीच शोकांतिका आहे का कोणाला संविधान माहीतच नाही, का संविधान अधिकार दिलेला पत्र कशाला द्यायचं? पोलीस बोलतं पत्र कशाला देतं, नगरपालिका बोलते पत्र दिला पाहिजे. अहो पत्र कशाला, आम्ही का आंदोलन थोडी करतोय? आम्हाला आर्टिकल एकोणीस मध्ये आम्हाला दिलेलं आहे. आमच्या हातात कुठलं शस्त्र नाही, दगड नाही, काही नाही. आम्ही आंदोलन करू, आंदोलन नाहीये, आमचा हक्क मागतोय आणि ते हक्क मागण्यासाठी आज आम्ही इथे बसलोय.
किती वर्ष झाले तुमचा दावा प्रलंबित आहे आणि जर तुम्हाला न्याय नाही भेटला तुम्ही पुढे काय प्रयत्न?
आज पुढे काय करणार ह्यापेक्षा आम्हाला असं वाटतं आमचा हक्क मिळणार, आम्हाला हक्क मिळणार. फक्त मागण्याचा तरीका. आज वसई महानगरपालिकेचे जेवढे प्रलंबित दावे होते सर्व देण्यात आले ना, शहापूरचे दावे देण्यात आले, सर्व झाले, मग ठाणे जिल्ह्याचे पण होतील. फक्त लढा, संघटनेचा जो न्याय आहे, न्याय मागण्यासाठी, आपला हक्क मागण्यासाठी ती लढा लढावा लागतं आणि ते आम्ही लढतोय.
ठाणे जिल्ह्याचे मुख्यमंत्री आहेत, काय सांगाल?
तर मुख्यमंत्री खूप मोठा विषय आहे. आम्ही तर बोलतो आमचा गरिबांचा हक्क मिळवण्यासाठी आम्हाला कलेक्टरच बस झाला. आम्ही हा इथे नाही झाला तहसीलदारवाला आंदोलन करू, तहसीलदार नाही झाला कलेक्टरवाला आंदोलन करू. कशाला मुख्यमंत्र्याची छोटे मोठे विषयामध्ये मुख्यमंत्र्याची गरज काय आहे? मुख्यमंत्र्यांकडे मोठे मोठे विषय आहेत, आम्ही छोटे विषयवाले लोक आहेत. आम्ही गरिबांसाठी हक्कासाठी लढतो आणि श्रमजीवी संघटना लढत राहणार.
वसईमध्ये हेच काम आदिवासी लोकांना भेटलेत त्यांचे दावे, पण मीरा भाईंदरमध्ये मिळत नाहीत. तर तुम्हाला काय वाटतं की कुठेतरी अधिकारी कामामध्ये कसूर करतायत?
हो, हे अधिकाऱ्यांचाच कसूर आहे, प्रशासनाची दिरंगाई आहे, म्हणूनच हे होत नाहीये. बाकी शासनाला काय असं काय नाही, त्यांना द्यायचे, त्यांनी जर धोरण ठरवलंय म्हणून तर जी आर काढलंय, पण जी आर प्रमाणेच द्यायचे आहेत. पण शासनाला असं वाटतं अधिकाऱ्यांना की आपल्याला काय भेटणार नाही त्याच्यामध्ये, काय गरिबांना देऊन काय होणार आहे, म्हणून ते काय त्याच्यावर लक्ष घालत नाहीये.
काय सांगाल दादा, आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहा वरती श्रमजीवी संघटनेने एक मोर्चा घेऊन आलेले आहे, काय सांगाल?
एकंदरीत श्रमजीवी संघटनेचा हा मोर्चा हा लोकांच्या हितासाठीच असतो, परंतु ज्या आदिवासी बंधू बांधवांनी त्यांच्या जमिनी अगोदर विकलेल्या आहेत त्या जमिनी पुन्हा परत कशा भेटतील याच्यासाठी प्रयत्न करावे. जर व्यवहार पूर्ण झाले नसेल तर तो व्यवहार रद्द करून श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून आमदार पंडित साहेबांना सांगून जी काय थोड्या मोठ्या रकमेला ज्या विकलेल्या आहेत ती रक्कम परतावा करून त्या जमिनी परत घ्या. दुसरी गोष्ट अशी की ज्या मागण्यांसाठी आज आंदोलन चालू आहे की फॉरेस्ट मधल्या जमिनीवरती ज्या शेतजमिनी म्हणजे शेतमाले शेत शेती वगैरे करतायत त्या जमिनी नावावरती करून देण्यासाठी सरकारच्या विरोधामध्ये हा मोर्चा घेतलेला आहे. असंख्य अशा पालघरला जमिनी दिलेल्या आहेत आदिवासी लोकांना, परंतु ह्या जमिनी मीरा भाईंदर मधल्या सुद्धा आदिवासी लोकांना भेटल्या पाहिजेत, तशाच सर्वच लोकांना भेटल्या, परंतु ह्या जमिनी पुन्हा विकण्यात कोणालाही येऊ नये अशी अट टाकूनच करावेत. कारण सर्वसामान्य हे अशिक्षित असल्यामुळे त्यांचा अज्ञानाचा फायदा घेऊन असंख्य अशा आदिवासी लोकांची कोट्यवधी रुपयांची जमिनी फार मोठ्या राजकीय लोकांनी घेतलेल्या आहेत. वसई विरारमध्ये मंगलप्रभात लोढापासून सगळ्यांच्या आदिवासी उतार्यावरती त्यांची नावं आली कशी, हा सगळा अभ्यासाचा विषय आहे. त्यामुळे अशा अटी शर्ती टाकूनच या जमिनी त्यांना देण्यात यावा हीच मी मागणी करेन. आणि आदिवासी बांधवांना एवढंच सांगेन की तुम्ही शिकला नाहीत पण तुमच्या मुलांना शिकवा. आज महानगरपालिकेच्या शाळा दहावीपर्यंत या मीरा भाईंदर शहरामध्ये झालेल्या आहेत. आयुक्त ढोले असतील आणि आयुक्त आता काटकर साहेब असतील यांनी केलेल्या आहेत. या शिक्षणाचा कुठेतरी उपयोग त्यांनी आपल्या स्वतःच्या जमिनी वाचवण्यासाठी करावा, एवढंच मी सांगेन.